श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर बहुतेक वेळा असं होतं की आपल्याला मान सन्मान भेटत नाही किंवा लोक आपल्याला इज्जत देत नाहीत. बहुतेक वेळा आपल्यापेक्षा कमी शिकलेला किंवा आपल्यापेक्षा एकदम काहीही नॉलेज नसलेला व्यक्ती समाजामध्ये उठून जातो आणि आपण असं आपल्या नशिबाला दोष देत राहतो. अरे रे देवा, माझंच नशीब असं कसं रे, मी तिच्यापेक्षा किती हुशार होते किंवा मी तिच्यापेक्षा किती हुशार होतो, तरी आज मी कुठं आहे आणि ती पहा कुठे आहे किंवा तो पहा कुठं आहे, तो कुठं पोचलेला आहे, त्याचं नशीब किती छान आहे. मी अगदी लहानपणापासून आजपर्यंत कष्टच करत आलेलो आहोत आणि मला कष्टच करायला लागत आहे आणि त्याला मात्र किंवा तिला मात्र काही कष्ट न करता आज किती लांबपर्यंत पोचलेले आहे. तिची स्वप्न किती पटकन पूर्ण झालेली आहेत आणि लहानपणापासून तिने कधी कष्टही पाहिलं नाही आणि आत्ताही ती सुखातच आहे किंवा तो सुखातच आहे. माझंच नशीब का रे देवा असं, किंवा माझंच नशीब असं का बरं, काय केल्याने माझंही नशीब तिच्यासारखं होईल, असं भरपूर वेळा आपल्याला वाटतं. वाटतंच, माणूस आहे, साहजिक ईर्ष्याही तयार होते आणि प्रत्येकाला वाटतं माझंही तिच्यासारखं हवं होतं, माझंही त्याच्यासारखं हवं होतं. तो तर काहीच नव्हता, तो तर कुठेच नव्हता, पण आज समाजामध्ये, राजकारणामध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये म्हणा किंवा नोकरीत म्हणा, तो सर्वात पुढं गेलेला आहे. समाजामध्ये हे लोक त्याच्या मागे पुढे फिरत आहेत, त्याचा सल्ला मागण्यासाठी फिरत आहेत. माझी वेळ कधी येणार, मलाही असं वाटतं की माझी वेळ कधी येणार, असं प्रत्येकाला वाटतं. प्रत्येकाला वाटतं. माणूस आहे, साहजिक आहे वाटणं आणि वाटलंच पाहिजे. कारण कसं आहे, असं जर वाटलं तर माणूस निश्चित कामाचं स्पीडही वाढवतो, सेवाही वाढवतो आणि छोटे मोठे तोडगे उपायही करतो आणि त्याला त्याच्या नशिबाला, त्याच्या कर्माला नशिबाची, स्वामी आईची साथ भेटते आणि निश्चित तो पुढेही जातो. आता हा उपाय असाच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. कोणताही तंत्र मंत्र भोंदूपणा असं काहीही नाही आहे आणि कोणतीही निगेटिव्हिटी पसरवण्याचंही काही काम नाही. अगदी साधा सोपा तांत्रिक शास्त्रशुद्ध असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. निश्चित हा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हालाही समाजामध्ये मान सन्मान भेटेल, नोकरीमध्येही प्रमोशन भेटेल, त्याचप्रमाणे तुमचा उद्योग व्यवसाय असेल तोही चांगला सुरळीत चालेल. त्याचप्रमाणे तुमचं कोणतेही स्वप्न असू द्या, गाडी घेण्याचं असू द्या, घर घेण्याचं असू द्या, चांगलं विवाहात चांगलं पार्टनर भेटण्याचा असू द्या, साता जन्माची साथीदार जोडीदार भेटण्याचा असू द्या, सुखदुःखात साथ देणारा जोडीदार भेटण्याचं स्वप्न असू द्या, भले कोणतंही स्वप्न असू द्या, लक्झरी लाईफचं असू द्या, बिझनेस असू द्या, व्यवसायाचं असू द्या किंवा अफाट असं धनसंपत्ती प्राप्त करण्याचं असू द्या, प्रत्येक आणि प्रत्येक स्वप्न तुमचं पूर्ण होईल. तुमची जी नातेसंबंधाची लोकं तुमच्यापासून दूर गेलेली आहेत तीही तुमच्यापर्यंत जवळ येण्यास यामुळे मदत होईल. त्याचप्रमाणे जे तुमचे मित्रपरिवार आहे किंवा तुम्ही नवरा बायको अगदी डायव्होर्सपर्यंत तुमचा विषय गेलेला आहे आणि तुम्हाला असं वाटतं की नाही, पुन्हा एकदा एक संधी एकमेकांना द्यावी. तुमची सासू तुम्हाला त्रास देत आहे किंवा तुमची सून तुम्हाला त्रास देत आहे, तुमचे मिस्टर तुम्हाला त्रास देत आहे किंवा तुमची बायको तुम्हाला त्रास देत आहे, या त्रासातून तुमची सुटका व्हावी, या समस्येतून तुमची सुटका व्हावी आणि तुमचं लाईफ हे आनंदाने सुखाने व्यतीत व्हावं यासाठी हा उपाय आहे. निश्चित हा उपाय करून पहा. उपाय अगदी साधा सोपा आहे, 10-20 रुपयात होणारा उपाय आहे.
अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूरही राहणार नाही. तर साहित्य काय लागणार आहे सर्वप्रथम सांगते. तर साहित्य लागणार आहे कुंकू. तुम्हाला कुंकू एक बाउलभर जरी घेतलं तरीही चालेल, जे उरेल ते तुम्ही परतही रियूज करू शकता, काही हरकत नाही. पण निदान बाउलभर, म्हणजे छोटी बाउल जी असते ना आपली, तेवढं भरून कुंकू घ्या किंवा एक मूठभर तुम्हाला कुंकू लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे लिंबू. लिंबू कुणाकडे नसतात, लिंबू ही प्रत्येकाकडे असतात, लिंबू ही आपल्याला लागतातच. 2 लिंबू तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर एक लागणार आहे छोटासा काळ्या रंगाचा कपडा. पहा, काळ्या रंगाचा कपडा यासाठी की काळा रंग हे निगेटिव्हिटी खेचतं, जे काही वाईट दोष आहे, वाईट ज्या काही पेडा आहेत त्या खेचण्याचं काम हे करतं, काळा कपडा करतो, म्हणून काळाच कपडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि पोटली बांधण्यासाठी एखादा काळ्या रंगाचा धागा घेतला तरी चालेल. कपडा मोठा असेल तर तुम्ही त्याला गाठ देऊन जरी बांधलं तरीही चालेल. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, उपाय कधी करायचा आहे हे सांगते. साहित्य तर सांगून झालं. तर तुम्हाला हा उपाय प्रत्येक महिन्यातील सेकंड जो सॅटर्डे येतो किंवा महिन्यातील दुसरा शनिवार जो येतो, दुसऱ्या शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा तुम्हाला सकाळी 10च्या आतमध्येच करायचा आहे, दिवसभरात कधीही करायचा नाही. तर हा उपाय तुम्हाला शनिवारी महिन्यातील दुसऱ्या शनिवारी सकाळी 10च्या आतमध्येच उपाय करायचा आहे. उपाय करताना आपल्याला कोणीही डिस्टर्ब करायला येणार नाही, जिथे पूर्ण शांतता आहे, कुणाचाही किलबिलाट नाही, टीव्हीचा आवाज नाही किंवा म्हणजे नाही का सारखे कोणी ना कोणी येतं, कसला ना कसला टीव्हीचा वगैरे आवाज, असला कोणताही जिथे आवाज नाही अशा ठिकाणी करा. बहुतेक लोकांच्या कमेंट्स असतात की ताई आमच्या घरातील लोकांचा विश्वास नाही, घरातील लोक करू देत नाही, पण मला उपाय करायचा आहे, मग काय करू? तर तुम्ही तुमच्या घरातील टेरेस असेल तर तेथे जाऊन करू शकता किंवा एखादं झाड असेल किंवा एखादं गार्डन असेल तेथे जाऊन जरी केलात तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही कोणत्याही ठिकाणी हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही, कुठेही करू शकता, फक्त तिथे शांतता हवी आहे. तर तुम्हाला अशा ठिकाणी जाऊन बसायचं आहे. बसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तो काळ्या रंगाचा जो कपडा सांगितला तो तुम्ही समजा आता गार्डनमध्ये आहात तर मग काय करणार, तर काही हरकत नाही, मांडीवरती जरी अंथरून घेतला तरी चालेल, मांडीवरती तुमच्या ठेवा. आणि काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचं, लिंबू घेऊन तुम्हाला त्यावरती तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. पहा, लिंबू घ्यायचं, त्यावरती पेनने, शक्यतो लाल रंगाचा पेन भेटला तर अतिशय उत्तम, लाल रंगाच्या पेनने इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. आता माझं नाव आहे सोनल, तर मी माझं नाव टाकणार सोनल. हे नाव टाकून झालं की हा जो लिंबू आहे हा लिंबू त्या काळ्या कपड्यावरती ठेवून द्यायचा. ठेवून दिला की नंतर ना तुम्हाला दुसरा लिंबू घ्यायचा आहे, दुसरा लिंबू घ्यायचा आणि तुम्हाला ज्या व्यक्तीपासून त्रास आहे किंवा जी तुमची व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवी आहे ज्या व्यक्तीमुळे तुम्हाला खूप साऱ्या समस्या येत आहेत किंवा ज्या व्यक्तीने तुमचा पैसा वगैरे घेतलेला आहे किंवा कर्ज तुम्ही त्याला दिलेलं आहे तो परत देत नाही, तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या प्रेमासंबंधाची जी लोकं आहेत ती वाटत आहे तुम्हाला जवळ यावी, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला एका वेळी एकाच व्यक्तीसाठी उपाय करा. आवर्जून सांगते, एका वेळी एकाच व्यक्तीसाठी उपाय करा. ज्यावेळेस त्या व्यक्तीकडनं तुम्हाला व्यवस्थित तो उपाय साध्य होईल त्यानंतर ना दुसऱ्या व्यक्तीसाठी केला तरी चालेल, पण थोडासा संयम बाळगा. नाहीतर ताई आज हा उपाय केला मग लगेच दुसऱ्या पण व्यक्तीसाठी आजच दुसरा उपाय केला तर चालेल का? नाही, एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करायचा आहे. तर पहिल्या याच्यावरती तुमचं नाव टाकलं तुम्ही, तो लिंबू ठेवून दिला, लाल पेनने नाव टाकून लिंबू ठेवून दिला. दुसऱ्या पेनवरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव टाकायचं आहे आणि नाव टाकून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुम्हाला हा लिंबू असाच हातावरती घ्यायचा आहे. हातावरती लिंबू घ्यायचा आणि हातावरती लिंबू घेऊन पुन्हा तुम्हाला हा लिंबू हे काय करायचा, त्या लिंबाच्या शेजारी त्या काळ्या कपड्यावरती ठेवून द्यायचा आहे. ठेवून दिल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं आपलं नाव कोणत्या लिंबावरती आहे आणि ज्या व्यक्तीचं हे आहे, ज्या व्यक्तीसाठी उपाय करतात त्या व्यक्तीचं नाव कोणत्या लिंबावरती आहे. थोडं लांब लांब ठेवा म्हणजे लक्षात येईल. पहिला लिंबू आपला आणि दुसरा लिंबू ज्या व्यक्तीसाठी करतात त्या व्यक्तीचं, हे आवर्जून लक्षात ठेवा. असं ठेवून द्यायचं. असं ठेवून दिलं की त्यानंतर जे कुंकू मी तुम्हाला सांगितलं ते कुंकू तुम्हाला दोन्ही लिंबावरती, प्रथम पहिल्या लिंबावरती टाकून घ्या. टाकून पूर्ण तो लिंबू लाल झाला पाहिजे. आता हा लिंबू आहे, ह्या लिंबाला पूर्ण ते कुंकू आहे ते असं चोळून घ्यायचं. पहा, थोडंसं लिंबू ओला जरी करून घेतला, थोडासा नाही का ओलसर जरी करून घेतला आणि तो लिंबू फक्त कुंकवामध्ये असा घोळला, असं चोळून घेतला तरीही चालेल. हे पूर्ण लाल करून घेतला. हा पहिला तुमच्या नावाचा लिंबू झाला. दुसरा लिंबू घ्यायचा, तोही थोडासा ओला करायचा, पाणी फक्त पाण्यात बुडवून घ्यायचा आणि पूर्ण असा त्या कुंकवामध्ये घोळून घ्यायचा. असा घोळून झाला की हा प्रथम लिंबू तुमचा आणि हा दुसरा लिंबू ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचा आहे त्याचा आहे, हे लक्षात ठेवायचं. हा पहिला लिंबू तुमचा पुन्हा तुम्ही त्या कपडावरती ठेवून द्यायचा आणि हा जो दुसरा लिंबू आहे कुंकवाने पूर्ण भरलेला, तर हा लिंबू हातावरती घ्यायचा आहे. त्या व्यक्तीचं नाही सॉरी हा हातावरती घ्यायचा आहे आणि हातावरती घेऊन पूर्ण चोळून झाल्यानंतर हाही लिंबू तुम्हाला खाली त्या कपड्यावरती ठेवून द्यायचा. हे ठेवून दिल्याच्या नंतर ना आवर्जून व्यवस्थित ऐका, वेळ घेऊन सांगते का तर चूक व्हायला नको, कारण एक जरी क्रिया जरी चुकली तरी याचा तुम्हाला अनुभव येणार नाही. तर पुन्हा काय करायचं आहे, पहिला जो लिंबू आहे तुमच्या नावाचा हा घ्यायचा, हातावरती ठेवायचा, हातावरती ठेवायचा, हातावरती ठेवून तुमची जी इच्छा आहे, आता समजा माझी इच्छा आहे की माझ्या नवऱ्याने म्हणजे तुमच्या दाजीने माझं ऐकावं, समजा ही माझी इच्छा आहे तर मी तुमच्या दाजींचं नाव घेणार आणि माझी इच्छा आहे की त्यांनी माझं ऐकावं, तर मग मी माझी ती इच्छा बोलणार, सचिन माझी ही इच्छा ऐकावी असं मी बोलणार. जी काही माझी इच्छा आहे ती मी बोलणार. आता समजा तुमचे बॉसने तुमचं ऐकावं असं तुमची इच्छा आहे तर तुम्ही काय बोलणार, तो तुमच्या नावाचा लिंबू हातात घेणार आणि बोलणार की माझ्या बॉसने माझं सर्व काही ऐकावं अशी इच्छा बोलणार. किंवा एखादा व्यक्ती लग्न जमण्यासाठी करतोय तर माझी अशी इच्छा आहे की ह्या ह्या व्यक्तीसोबत माझं लग्न जमावं असं तुम्ही बोलणार. आणि असं बोलून झालं की तुम्हाला काय करायचं आहे, हा जो लिंबू आहे हा पुन्हा त्या कपड्यावरती ठेवून द्यायचा आणि जो दुसरा लिंबू आहे ज्यावरती आपण त्या व्यक्तीचं ज्याला वश करायचं आहे, ज्याला अट्रॅक्ट करायचं आहे त्याचं नाव लिहिलेलं आहे तो लिंबू घ्यायचा. तो लिंबू हातावरती घ्यायचा आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता मी तुमच्या दाजीसाठी करते, सचिनसाठी समजा, तर मी काय म्हणणार, सचिन, आणि असं करणार, अशी फुंकर मारणार. पुन्हा दाखवते, सचिन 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 सचिन, असं मी 21 वेळा करणार. तर असं तुम्हाला 21 वेळा करायचं आहे. आणि हसण्याचं काही कारण नाही, हे तांत्रिक उपाय आहे, निश्चित तुम्ही करू शकता. असं बोलायचं. हे बोलून झाल्याच्या नंतर ना दोन्ही लिंब तशीच त्या याच्यामध्ये जो कपडा तुम्ही काळ्या रंगाचा घेतला आहे त्या कपड्याने घट्ट बांधून घ्यायचा आहे, त्याची पोटली तयार करायची आहे. समजा कपडा छोटा आहे तर काळा धागा जर घेतला असेल तर काळ्या धाग्याने ती पोटली जी आहे, आता ही लिंब समजा ही पोटली आहे, या पोटलीत मी ठेवली आणि समजा आता याला जागा आहे इकडं, तर मी अशी गाठ मारणार, हो की नाही, मी अशी गाठ मारून याची पोटली तयार करणार. पण आता याला जागाच नाही, कपडा छोटा पडला तर याला तुम्ही काळ्या धाग्याने जरी गुंडाळलं किंवा गाठ मारली तरीही चालेल. तर आता ही जी पोटली तयार झाली, ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, घरी घेऊन यायची आहे. घरात उपाय करत असेल तर काही हरकत नाही, पण बाहेर असेल तर घरी घेऊन यायची. आणि ही पोटली ज्या ठिकाणी कोणीही पाहणार नाही, ज्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाणार नाही की बाबा रे सोनल हे काय आहे असं विचारलं जाणार नाही, किंवा जिथे कुणाचाही हात लागणार नाही किंवा कोणीही बाहेरून येईल त्याच्या दृष्टीस पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे ही ठेवून द्यायची आहे. आता मी घरात कुणाला दिसू नये म्हणून मी कबडवरती ठेवन किंवा रॅकवरती ठेवन, तुम्हाला जिथे शक्य आहे तेथे तुम्हाला जिथे तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची. पोटली ताई किती दिवस ठेवायची, तर ही पोटली तुम्हाला 21 दिवस त्या ठिकाणी ठेवायची आहे. ती पोटली हलवायची नाही, त्या पोटलीला हातही लावायचा नाही 21 दिवस, हे ध्यानात ठेवा. उपाय करायचा आणि सोडून द्यायचं, लक्षातही आणायचं नाही की बाबा रे मी ह्या उपायासाठी इथे इथं ठेवले आहे आणि काय झालं असेल पोटलीचं पाहू का, नाही, असं काहीच करायचं नाही. पोटली ठेवून द्यायची. 21 दिवस झाले, 21 दिवस झाले, ज्या दिवशी 21 दिवस होणार आहे, 21 दिवस लक्षात ठेवायचे, कॅलेंडरमध्ये डायरीमध्ये लिहून ठेवा. 21 दिवस झाले रे झाले की तुम्हाला काय करायचं आहे, सर्वांच्या आधी लवकर उठायचं आहे. 5:30-6ला उठा, स्नान करा व्यवस्थित, मस्त आंघोळ वगैरे करा. आंघोळ वगैरे झाली की ही पोटली घ्यायची, कुणाशी काही बोलायचं नाही, मोबाईल घरीच ठेवून द्यायचं, मोबाईल घेऊन जायचा नाही, नाही तर गाण सवय असती की चाललोय मोबाईलवरती बोलत हॅलो हाय काय चालले, नाही, असं काहीच करायचं नाही. पोटली घ्यायची आणि जिथे वाहतं पाणी आहे वाहत्या पाण्यापाशी जायचं, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. ताई आमच्या जवळपास कुठेही वाहते पाणी नाही, मग आम्ही काय करू, तर तुम्ही जिथे निर्माल्य आहे निर्माल्यामध्ये टाकू शकता, किंवा एखादं झाड असेल, एखादी मोकळी जागा असेल तिथे छोटासा खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये जरी गाडून टाकलं तरीही चालेल, असं करायचं.
घरी यायचं. घरी येतानाही कोणीही मित्र भेटू, मैत्रीण भेटू, बोलायचं नाही, गप्पा मारायचं नाही, शब्दही बोलायचा नाही. येताना मागे वळूनही पाहायचं नाही. यायचं घरी. घरी आलं का डायरेक्ट वॉशरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचं. शक्य असेल तर पुन्हा एकदा आंघोळ करा आणि हे झाल्याच्या नंतर व्यवस्थित चूळ वगैरे भरायची आणि त्यानंतर तुमचे नित्य जे काही कामं आहेत ती करायला चालू करायची. तुम्ही पहा, तुम्ही स्वतःहून मला कमेंट्स करून सांगा की ताई आम्हाला 50%, काहींना 100% इफेक्ट जाणवेल आणि काहींना 50% इफेक्ट त्या दिवसापासूनच जाणवेल. अगदी उपाय केला त्या दिवसापासूनच काहींना उपाय म्हणजे याचा इफेक्ट जाणवायला सुरुवात होईल. पहा, आपण किती पॉझिटिव्हली करतो, आपण किती मनोभावे करतो, आपला किती स्वामी आईवरती विश्वास आहे यावरती तुम्हाला त्याची प्रचिती किती लवकर येईल हे डिपेंड असतं. किती व्यवस्थित करता, किती मनोभावे करता यावरती सर्व काही अवलंबून असतं. पण याची अनुभूती तुम्ही कसंही करा, 50% अनुभूती हा उपाय तुम्हाला 21 दिवसात देणार आहे. त्यानंतर न राहिलेली अनुभूती तुम्हाला हळूहळू निश्चित येणार आहे. आणि हा उपाय केला 21 दिवस झाले की त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या इच्छेसाठी करायचा असेल उपाय तर तुम्ही करू शकता आणि तुम्हाला याची प्रचिती आली तर तुम्ही इतरांनाही हा उपाय सांगू शकता. पहा, उपायासाठी जास्त काही लागत नाही, फक्त मनामध्ये श्रद्धा, मनामध्ये भाव, मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला भेटून जाईल. आताच तुम्हाला समजलं असेल उपाय कसा करायचा, काय करायचा आणि हे काही म्हणजे असं अंधश्रद्धा पसरवण्याचं काही काम नाही. पुन्हा सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय आहेत, शास्त्रशुद्ध उपाय आहेत, म्हणून खूप जणांना अनुभूती येते. त्यावेळेस सर्च केलं जातं, खूप माहिती काढली जाते आणि खरंच हे अनुभव सिद्ध आहे का हे पाहिलं जातं, नंतरच तुमच्यापर्यंत घेऊन येत असते उपाय. उपाय कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी एकाच इच्छेसाठी हा उपाय करा, नाहीतर एखाद्याला सवय असती, बाबा रे देवा रे माझी ही इच्छा आहे, माझी ती इच्छा आहे, ह्याही व्यक्तीपासून मला त्रास होतो, त्याही व्यक्तीपासून मला त्रास होतो, आता मी काय करू, म्हणजे रडायची एखाद्याला सवयच असती. तर असं नाही, रडू नका, रडायचं नाही, भक्कमपणे स्थिरपणे उभं राहायचं. स्वामी बसलेले आहे, स्वामी आपल्याला साथ देणार आहे. फक्त मनोभावे सेवा करायची. सेवा जर केली तर मेवा हा निश्चित मिळतो. उपाय करत चला, सेवा करत चला, छोटे मोठे तोडगे करत चला, काही बिघडत नाही. फक्त एका वेळेस एक करा, मनोभावे करा, कामाचं स्पीड वाढवा, काम करा, काम करा, कष्ट करा, निश्चित फळ हे भेटणार आहे. उपाय कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलाही विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात हे तुमच्या ताईला सांगत चला, लाईक पण करत चला. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.